कलर इथून या चे रंग आता बदलणार आहेत आणि ते रंग तुम्हाला इंग्रजीतून सांगायचे आहे हा आणि तिच्या फ्रॉकचे रंग आता बदलणार आहे ठीक आहे तर मला त्या कलरची नाव सांगायची ते पण इंग्रजी मधून हा व्हॉट्स कलर हा गणपती व्हाट्स कलर इदि चे डम गुड what color is it mahin pink good sit down what color is it naneshwar वाटर yes. मो फॉर सन टी फॉर टॉर्टॉई यू फॉर अम्रेला वी फॉर वॉलन डब्ल्यू फॉर वॉच एक्स फॉर एक्स रे बॉय फॉर या आता मी तुम्हाला ते चित्र दाखवणार आहे